राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांनी नुकताच ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना एक पत्र दिले. या पत्रामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तातडीनं मोटर वाहन कायदा कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली आहे. तसंच त्यांच्यावर हा गुन्हा का दाखल करावा याचं कारणही त्यांनी या पत्रात नमूद केले. राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतर जितेंद्र आव्हाड विरुद्ध आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला असा सामना रंगला आहे. विधानसभा निवडणुकीत दोन्ही गटाच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप झाला होता. त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांनी नुकताच ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना एक पत्र देऊन आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे प्रसिद्धीसाठी नेहमीच काहीतरी स्टंट करतात. प्रसारमाध्यमांसमोर येऊन स्टंट करणं आणि टीव्हीवर झळकणं यासाठी ते धडपड करताना दिसून येतात. सोमवारी 26 मे रोजी जितेंद्र आव्हाड हे प्रसिद्धीसाठी स्वतः रिक्षा चालवत थेट ठाणे महापालिका मुख्यालयात आले. रिक्षा चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या वाहन परवाना, ऑटो रिक्षा परमिट, चालक ओळखपत्र आदी कागदपत्रे त्यांच्याकडे नसताना देखील त्यांनी ऑटो रिक्षाचं स्टेअरिंग हातात घेऊन बेकायदेशीरपणे रिक्षा चालवत रस्त्यावरून ये जा करणाऱ्या सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केलाय. जर त्यावेळी एखादा अपघात घडला असता तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित करत परांजपे यांनी या पत्रात नमूद केले. संबंधित प्रकरणी गंभीर दखल घेऊन केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी बेकायदेशीरपणे ऑटोरिक्षा चालवणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोटर वाहन कायदा कलम अंतर्गत आणि मोटर वाहन कायदा कलमांतर्गत गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
आज पुन्हा एकदा प्रसिद्धीसाठी हापापलेल्या नकलाकार कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रिक्षा चालवून रस्त्यावर चालणाऱ्या आम ठाणेकरांचा जीव धोक्यात घातला आहे. जर आपल्याला रिक्षा चालवायची असेल तर आपल्याला बॅच लागतो, आपल्याला परमिट लागतं, आपल्याला रिक्षा चालवायचा लायसन्स लागतो. माजी मंत्री राहिलेल्या, आमदार या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने असे पोरखेळ करणं आता बंद केलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्री पंकज शिरसाट, उपायुक्त, वाहतूक शाखा ठाणे यांना पत्र लिहून मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोटर व्हेकल्स ॲक्ट अंतर्गत बिना लायसन्स, बिना परमिट, बिना बॅचची रिक्षा चालवल्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही राष्ट्रवादीने आम्ही आज मागणी केलेली आहे. आणि मलाही बघायचं आहे की ठाणे पोलीस ते धारिष्ट्य दाखवतात की नाही. आम ठाणेकरांनी जर हेल्मेट घातलं नाही टू व्हीलरवर तर आपण फाईन लावता, सीट बेल्ट लावला नसेल तर फाईन लावता, लायसन्स नसेल तर फाईन लावता. मग लोकप्रतिनिधीच्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या माणसाने बिना लायसन्स, बिना परमिट, बिना बॅच रिक्षा चालवली तर ठाणे वाहतूक शाखा गुन्हा दाखल करणार की नाही हे आम्हाला देखील बघायचं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडत असल्यानं वाहतूक कोंडीमुळे रेल्वे आणि बसेस उशिरा धावत आहेत. त्यामुळे उद्यापासून होणाऱ्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षांना केंद्रांवर पोहोचायचं कसं याची चिंता परीक्षार्थींना लागली आहे. त्यामुळे उद्यापासून सलग 3 दिवस होणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करून केली आहे. आमदार आव्हाड आपल्या पोस्टमध्ये उद्या, परवाना आणि तेरवा अशा सलग 3 दिवसात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचं ट्रेन, ST बसमधून फोन येत आहेत की ते रस्त्यातच अडकलेत, ते उद्या परीक्षा केंद्रावरही पोहोचू शकत नाहीत. जर ते परीक्षा केंद्रावर पोहोचू शकले नाहीत तर त्यांची मागील कित्येक वर्षांची तयारी अशीच वाया जाईल. या नैसर्गिक आपत्तीचा विचार करता मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्वरित निर्णय घेऊन आगामी 3 दिवसात होऊ घातलेल्या या परीक्षा स्थगित करून पुढे योग्य त्या दिवसात या परीक्षा घ्याव्यात. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी ही मागणी करत असल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं वाहतूक नियमांचं पालन करत सुमारे 90 पत्रकारांनी वाहनांवर HSRP number plate बसवून स्तुत्य उपक्रम राबवलाय. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नव्या अधिनियमांनुसार सर्व वाहनांवर HSRP लावणं अनिवार्य करण्यात आलंय. त्या अनुषंगानं पत्रकार संघानं पुढाकार घेत समाजापुढे एक अनुकरणीय उदाहरण ठेवले. देशातील सर्व वाहनं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचं अनिवार्य केलं आहे. त्यामुळे मार्च 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी 30 जून अंतिम मुदत देण्यात आली आहे.
या पार्श्वभूमीवर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानं नवीन नंबर प्लेट बसवण्याच्या उपक्रमात संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सचिव निलेश पानमंद आणि कार्यकारिणी सदस्यांनी आणि पत्रकारांनी मिळून सुमारे 90 वाहनांवर HSRP number plate बसवून घेतल्या आहेत. वाहतूक शिस्तीचा आदर्श घालून दिलाय. संघाच्या सहकार्यानं आणि एकसंघ प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडलाय. या उपक्रमाचे पत्रकार बांधवांनी स्वागत करत संघाचे आभार मानले. वाहतूक नियमांचं पालन केवळ गरज नाही तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असं मत अनेक पत्रकारांनी यावेळी व्यक्त केलं. अशा विधायक उपक्रमांद्वारे समाजात वाहतूक शिस्तीबाबत जागरूकता वाढेल आणि भविष्यातही असे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपलं जाईल, असं संघाच्या वतीनं यावेळी आनंद कांबळे यांनी सांगितलं.
नवीन नंबर प्लेट HRSP त्या नंबर प्लेट बसवण्याचं काम सुरू आहे, काय सांगाल?
राज्य शासनाने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याची जी योजना आणली आहे, आमच्या सर्व सदस्यांना प्रत्येक ठिकाणी जायला मिळू नये, अनेक दुकानावरती तिकडे किंवा जिथे नोंदणी होते, त्याकरता आम्ही सर्वांना एकाच ठिकाणी आमच्या पत्रकार जे आमचे सदस्य आहेत आणि पत्रकार जे बांधव आहेत त्यांच्याकरता ही आपण एक सोय केली होती. त्या सोय त्याला एक 78 ते 80 सदस्यांनी प्रतिसाद दिला. त्यांच्या ज्या नंबर प्लेट होत्या त्या आज लावण्याचं काम चालू आहे. ह्या नंबर प्लेट 10-15 दिवसापूर्वी आम्ही रजिस्टर केलं होतं RTO मध्ये. त्याच्या आता आज नंबर प्लेट लावणं चालू काम आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांनी सुद्धा दंड होऊ नये, जर तुम्ही 30 जूनच्या आत ही नंबर प्लेट लावली नाही तर दंड भरावा लागणार होता. त्या तो दंड आमच्या सदस्यांना होऊ नये या एका उद्देशाने आम्ही एकाच ठिकाणी नंबर प्लेट लावण्याची व्यवस्था केली होती.
सरकार गतिमान, निर्णय वेगवान असं ब्रीद घेऊन एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं होतं. सध्या ते राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी त्यांचं ठाण्यावर घारीसारखं लक्ष असतं. याचा प्रत्यय मंगळवारी ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घेतला.
गेल्या 10 वर्षापासून पदोन्नतीसाठी रांगेत असलेल्या ठाणे महानगरपालिकेतील 46 लिपिकांना वरिष्ठ लिपिक म्हणून पदोन्नती मिळाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या प्रयत्नांनी ही पदोन्नती मिळाल्याची भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील लिपिक तथा टंकलेखक हे गेल्या 10 वर्षांपासून पदोन्नतीसाठी ताटकळत होते. ही बाब कर्मचाऱ्यांनी माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या निदर्शनास आणून दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचं गांभीर्य ओळखून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना तातडीनं कार्यवाहीचे आदेश दिले. त्यामुळे आता 46 लिपिक हे वरिष्ठ लिपिक झाले आहेत. ठाणे महापालिकेत पूर्वी शिपाई म्हणून रुजू झाले होते. 14 वर्षांनी ते लिपिक झाले, परंतु 10 वर्ष त्यांना पदोन्नती नव्हती. परंतु आता लिपिकही वरिष्ठ लिपिक झाले, त्याचा आनंद वेगळाच असल्याची प्रतिक्रिया लिपिक सीमा पडणे यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव सीमा अंकुश कडणे. मी अकाउंट्स डिपार्टमेंटला आहे. आता आम्हाला वरिष्ठ लिपिकाचं पद मिळालं. 10 वर्षांनी हे पद मिळालं. पहिले पण आम्हाला 14 वर्षांनी शिपाईमधनं लिपिक मिळालं, नंतर 10 वर्षांनी आता वरिष्ठ लिपिकाचं पद मिळालं. तर त्याच्यामध्ये साहेब, वैती साहेब, मनोज शिंदे साहेब यांचा खूप सहभाग आहे. त्यांच्यामुळे आज आम्हाला हे पदोन्नतीचं पदस्थापना म्हणजे त्यांच्यामुळे मिळाली. खूप छान वाटतंय.
खूप खूप आनंद झाला आम्हाला.